शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. ना कर्जमाफी ना धोरणात्मक निर्णय, शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली, अर्थसंकल्पावर कांदा संघटनेचा हल्लाबोल, आक्रमक भूमिका काय आहे? सविस्तर संपूर्ण बातमी सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून मी ज्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघतच आहात, ना कर्जमाफी ना धोरणात्मक निर्णय, शेतकरी संघटनेचा आक्रमक या ठिकाणी हल्लाबोल आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल अर्थसंकल्प बजेट या ठिकाणी सादर केला आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काहीही ठोस तरतूद केली नसल्याची टीका विविध शेतकरी नेत्यांनी केली आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी ना कर्जमाफी ना धोरणात्मक निर्णय, शेतकरी कर्जांच्या ओझ्याखालीच असल्याचा मत कांदा उत्पादक संघटनेचे प्रमुख भारत दिघोळे यांनी केला आहे. अर्थसंकल्पातून संपूर्ण कर्जमाफीची घोषणेची अपेक्षा होती, परंतु तसं काही झालं नाही. शेतकऱ्यांच्या आजच्या अर्थसंकल्पातून संपूर्ण कर्जमाफीच्या घोषणेची अपेक्षा होती, प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. सरकारचा शेतमाल उत्पादन वाढवायचे आहे, परंतु शेतकऱ्यांचे उत्पादित केलेल्या मालाला शाश्वत बाजारभाव मिळत नाही, हे मुख्य समस्या आहे. आजच्या अर्थसंकल्पातून नैसर्गिक शेती आणि शेतमाल साठवणूक क्षमता वाढवणे याबाबत केलेल्या तरतुदीचे स्वागत, परंतु कांदा निर्यातीसाठी निर्यात बंदी करून थेट कांद्याचे भाव पाडण्याचे शेतकऱ्यांसाठी कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. या अर्थसंकल्पात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणतीही धोरणात्मक तरतूद, धोरणात्मक निर्णय आणि आर्थिक तरतूद झाली नसल्याचं भारत दिघोळे यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा उत्पादनाच्या कडूचीही तरतूद केली नाही. सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य व निर्यात शुल्काच्या माध्यमातून जमा केलेल्या कोट्यवधी रुपये कांदा उत्पादनाला परतावा म्हणून देण्यासाठी तरतूद करायला हवी होती, अशी अपेक्षा शेतकरी बांधवांना होती. 1.52 लाख कोटी या ठिकाणी कृषी क्षेत्राची तरतुदीपैकी कांदा उत्पादनासाठी कवडीचीही तरतूद केलेली नाही. एकंदरीत शेतकरी हा कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला राहतील असा आजचा हा अर्थसंकल्प असल्याचा भारत दिघोळे यांनी म्हटलं आहे. या संदर्भात तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. शेअर सबस्क्राईब करा.